सुगंधा आपलं काम उरकून सोफ्यावर पेपर बघत बसली होती. त्याचवेळी गेट उघडल्याचा आवाज ऐकून ती उठली आणि कोण आहे हे पाहून तिला आश्चर्य वाटले. तिचा मोठा भाऊ शरद होता. त्याच्या हातातून बॅग घेऊन तिने त्यांना आदराने घरात नेले. त्यांना बसवल्यानंतर सुगंधा पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेली आणि त्यांना पाणी द्यायला येत असताना तीन महिन्यांपूर्वी घडलेल्या घटनेनंतर तिला वाटले होते की तिच्या माहेरच्या घराचे दार तिच्यासाठी कायमचे बंद झाले असतील. पण आज दादा असा अचानक? तिने भावाला पाणी दिले आणि सर्व ठीक आहे ना विचारले असता त्याने सर्व ठीक असल्याचे सांगितले. पुढे काहीच न बोलता सुगंधा किचनमध्ये गेली आणि चहा करून भावाला दिला. भाऊ फार कमी बोलत असे. ती स्वतः पण कमीच बोलायची. त्यामुळे वातावरण शांत होते. भावाच्या आवडीची भाजी करायला ती किचनमध्ये गेली. सुगंधाचा नवरा प्रमोद दुपारी घरी जेवायला यायचा. घरी येताच त्याने शरदला पाहिले आणि नमस्कार केला. सुगंधा म्हणाली, जेवण तयार आहे, जेवताना बोलूया. दोघे डायनिंग टेबलवर बसले आणि सुगंधा जेवण वाढत होती. शरद म्हणाला, प्रमोद, तू आणि सुगंधा दोघंही एवढ्या मोठ्या घरात राहता. तुम्हाला दोन मुलीच आहेत. जरा विचार करा, दोन्ही मुलींची लग्न झाल्यावर तर त्या सासरी निघून जातील. कधी आल्या तरी पाहुणे म्हणूनच येतील. हे ऐकून प्रमोद म्हणाले, ते सर्व ठीक आहे, पण तुला नक्की म्हणायचे काय आहे? शरद म्हणाला, आमच्या वडिलांनी सुगंधाला दिलेले घर तुम्ही विकायला काढा, मी विकत घेईन. आता या घराची किंमत एक लाखाच्या घरात आहे. हवी असेल तर चौकशी करून घेऊ शकता तुम्ही. प्रमोद, खरं तर आम्ही दोन भाऊ त्या कंपाऊंडमध्ये एकत्र राहावं असं मला वाटतं. प्रमोद खूप प्रॅक्टिकल माणूस आहे. तो म्हणाला की तुम्ही थोडी विश्रांती घ्या, मी संध्याकाळी येतो, मग बोलू. प्रमोद ऑफिसला गेल्यानंतर शरद सुगंधाशी एकही शब्द बोलला नाही आणि आराम करायला रूममध्ये निघून गेला. सुगंधाला जेवण करण्याची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून सगळं आवरून ती खिडकीजवळच्या खोलीतल्या तिच्या आवडत्या जागी येऊन बसली आणि बाहेर बघू लागली आणि जुन्या आठवणीत हरवून गेली. सुगंधाचे वडील एका छोट्या गावात काम करायचे. दोन भावानंतर तिचा जन्म झाला आणि ती खूप लाडात वाढली. त्या काळात तिच्या वडिलांनी मोठी जमीन विकत घेतली होती आणि दोन भागांचे घर बांधले. सुगंधाला शिक्षण घ्यायचे होते, पण प्रमोद बरोबर लग्न झाल्यावर वडिलांनी तिला सासरी पाठवले. प्रमोदची आई खूप हुशार बाई होती. वडिलांनी दिले दिलेले पन्नास हजार रुपये वापरून तिने आपल्या मुलीचे लग्न लावून दिले आणि आई वडिलांच्या घरून काहीही आणले नाही म्हणून सुगंधाला टोमणे मारत असे. प्रमोद त्याच्या आईचीच बाजू घेत असे. एकदा सासू आणि सून यांच्यात भांडण झाले. सासू आणि प्रमोद सुगंधाला तिच्या माहेरी निघून जा म्हणाले, इथे राहायची काहीच गरज नाही. प्रमोदने तिच्या दोन मुलांसह तिला बसमध्ये चढवले होते.
जेव्हा सुगंधा तिच्या माहेरी पोचली तेव्हा सर्वजण आनंदी झाले आणि मुलांबरोबर खेळू लागले. आईने तिला विचारले, सुगंधा पोरी, तू तुझ्या माहेरच्या घरी आलीस, आम्हाला खूप आनंद झाला. पण तू अशी अचानक कशी काय आलीस, काही पत्र किंवा बातमी न देता? सुगंधाने सर्व काही आईला सांगितले होते. आईने तिला समजावले की बेटा, आता तुझे घर म्हणजे तुझ्या सासरचे घर आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी कुटुंबात घडत राहतात, त्याकडे दुर्लक्ष करून पुढे जाणे हे जीवन आहे. एका आठवड्यानंतर आपल्या आईच्या सांगण्यावरून त्यांच्या एकटीने घरकाम होत नाही म्हणून प्रमोद सुगंधाला न्यायला आला होता. सुगंधा मुलांना घेऊन परत जाऊ लागली तेव्हा आईला सगळं माहीत असूनही आता तेच तुझं घर आहे असं पुन्हा समजावलं होतं. काही वर्षानंतर सुगंधाचे सासू आणि सासरे या दोघांचेही निधन झाले. सुगंधा आता शांतपणे सारे सहन करत होती, कारण तिची आईसुद्धा आता राहिली नव्हती. कधीतरी ती वडिलांना भेटायला जायची. संजय सुगंधाचा लहान भाऊ असून तो शहरात नोकरीला होता आणि त्याने भाड्याने घर दिले होते. वडील मोठा भाऊ शरद याच्याकडे राहत असे. वडिलांनी निवृत्तीनंतर घराच्या मागच्या जागेत दोन खोल्यांचे घर बांधले होते. सगळ्यांना वाटत होते की दोन्ही पोरांसाठी घर आहे, मग आणखी घर का बांधले? वडिलांनी कुणालाच काहीच उत्तर दिले नव्हते. तीन महिन्यांपूर्वी सुगंधाच्या मोठ्या भावाने तिला बातमी पाठवली की वडिलांची तब्येत खूप खराब आहे आणि ते तुझी आठवण काढत आहेत, लवकर ये. सुगंधाने आपल्या पतीला वडिलांबद्दल सांगितले आणि एकटीच आईवडिलांच्या घरी गेली. ती वडिलांच्या घरी पोहोचताच वडील तिची वाटच पाहत आहेत असे वाटले. तिच्याकडे बघून हातवारे करून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होते. मोठा भाऊ म्हणाला, बाबा तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्यानंतरही सुगंधा इथे येत राहणार. वडील आता खूप थकले होते. तिच्या डोळ्यासमोर वडिलांचा मृत्यू झाला होता. बारा दिवस कसे गेले कळलेच नाही. सर्व नातेवाईकही गेले होते. दोन वहिनींचे आई वडील उरले होते. सुगंधालाही आता जायचे होते. तिने वहिनीला सांगितले की मी पण येते. वहिनींनी सुगंधाच्या मुलींना आवडणारे खाद्यपदार्थ पॅक करून दिले. ती आपली बॅग घेऊन निघणार तितक्यात तिच्या मोठ्या भावाने मागून हाक मारली, सुगंधा थांब आणि उद्या जा. सुगंधाला समजत नव्हते की आज काय आहे, दादा का थांबवतो आहे. काही वेळाने मोठा भाऊ कोणाला तरी सोबत घेऊन आला आणि घरातील सर्वांना एका जागी बसण्यास सांगितले. सर्व मुलं येऊन बसली. सुनांचे आईवडील बाहेर उभं राहून काय होणार याचा अंदाज घेत होते, कारण शरद वकिलाला घेऊन आला होता.
वकिलाने सर्व मुलांसमोर एक सीलबंद कवर काढले आणि मागे बांधलेले नवीन घर सुगंधाच्या नावावर असल्याचे सर्वांना वाचून दाखवले. मालमत्तेच्या नावावर हे मोठे घर तुम्हा दोघा भावांच्या नावावर असून आईच्या दागिन्यांची तिघांमध्ये समान वाटण्या केल्या आहेत. वकील निघून जाताच सुगंधाला तिच्या भावजई टोमणे मारू लागल्या की लग्नाच्या वेळी हुंडा आणि दागिने दिले होते, आता पुन्हा तिचा वाटा मिळाला आहे. शरदने मागच्या घराचे कागदपत्र सुगंधाच्या हातात दिले आणि काही दिवसात दागिनेही पाठवतो असे सांगितले. सुगंधा आता घरातून बाहेर जायला पडत होती. तिच्याशी कोणीच काहीच बोलले नाही. सुगंधाच्या मुलीसाठी वहिनीने जे काही तयार केले होते ते द्यायला वहिनी विसरली असावी बहुतेक. या घटनेला तीन महिने उलटून गेले असून आज शरद सुगंधाच्या घरी अचानक आला आहे. कॉफीच्या गोड वासाने सुगंधाची पावलं किचनकडे वळली तर सुगंधाची लहान मुलगी ऑफिसमधून आल्यावर कॉफी बनवत होती. आईला येताना पाहून मयुरी म्हणाली, आज अचानक मामा आपल्या घरी आले. अचानक इकडची कशी काय आठवण झाली त्यांना इतक्या दिवसानंतर? आजोबा गेल्यावर तिथून कोणतीच बातमी आली नव्हती. सुगंधा काही बोलायच्या आतच सुगंधा अशी हाक मारत प्रमोद ऑफिसमधून घरी आला होता. प्रमोदचा आवाज ऐकून शरदही उठला आणि हॉलमध्ये येऊन बसला. संध्याकाळी दोघांनाही चहा लागत असे म्हणून सुगंधाने दोघांना चहा दिला. प्रमोद म्हणाला, मी ऑफिसमधील लोकांकडून माहिती काढली आहे की त्या भागात घराची किंमत एक लाखाहून अधिक आहे. ते पैसे आले तर मी सुगंधाच्या खात्यात टाकेन, गरज पडल्यास ती वापरू शकते. शरद म्हणाला, ठीक आहे, मी घरी जाऊन सगळी व्यवस्था करतो. एक दोन हजार जास्त गेले तरी हरकत नाही, माझ्या बहिणीलाच मिळणार, हो ना सुगंधा? शरदला खूप आनंद झाला होता. प्रमोदला म्हणाला, thanks Pramod, मला तर भीती वाटत होती की तू सहमत होशील की नाही याची. तितक्यात सुगंधाची मुलगी मयुरी हॉलमध्ये आली आणि म्हणाली, घर आईच्या नावावर आहे, आजोबांनी तिला दिले आहे. तिचं यावर काय मत आहे हे एकदा तिलाही विचारावं असा विचार तुमच्यापैकी कुणालाही आला नाही. माहेरचे घर आईचे नाही आणि सासरचे घरसुद्धा आईचे नाही. मध्येच तिला थांबवत प्रमोद म्हणाला, मयुरी, हे घर आईचेच तर आहे. वा पप्पा, मग आम्ही लहान असताना तुम्ही आईला हे घर तुझे नाही असे सांगून आजोबांच्या घरी पाठवले होते. तिथे आजीने पण आईला सांगितले की हे घर तुझे नाही बेटा, तुझ्या सासरचे घरच तुझे घर आहे. आणि आज तिचे स्वतःचे घर असताना तुम्ही तिला न विचारता ते घर विकण्याच्या गोष्टी करत आहात. मयुरी तिच्या आईकडे वळली आणि म्हणाली, आई, जिथे गरज आहे तिथे बोलत जा, तू शांत कशी काय राहू शकतेस? पुढे म्हणाली, मामा आणि पप्पा, ते आईचे घर आहे, ते विकणार नाही. काय आई, मी बरोबर बोलते आहे ना? माधवीचे बोलणे ऐकून सुगंधाचे डोळे आनंदाने चमकले आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. सुगंधाने होकारार्थी मान हलवून आपली इच्छा व्यक्त केली. सुगंधा मनात विचार करू लागली की हो, आता माझे घर विकले जाणार नाही.
धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.